कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचा आणि सर्व नगरसेवकांचे फॉर्म दाखल करण्यासाठी आज आम्ही इथे आले मी सगळ्यात आधी आपल्या माध्यमातून नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार रुचिता घुरपडे यांना तमाम बदलापूरवासियांच्या वतीने या निवडणुकीमध्ये विजयी होण्यासाठी शुभेच्छा देतो खरं तर बदलापूर मध्ये बऱ्याच वर्षापासून युतीमध्ये आम्ही या ठिकाणी कारभार केलेला आहे त्यावेळेला आम्ही प्रयत्न करूनही आम्हाला त्याच्यामध्ये युती करण्यामध्ये यश आलं नाही भारतीय जनता पार्टी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून सतत प्रयत्न करत होत पण आता आरपीआय आमच्या सोबत आहे आरपीआय आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आमची युती आहे आणि युतीमध्ये या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत मी नेहमीच एक वक्तव्य करतो या शहराचं नाव बदलापूर आहे मागेही दोनदा बदलापूरकरांनी भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्ष पद भूषवण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे आणि नावाप्रमाणे ह्या वेळेला बदलापूरकर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी इथले आमदार इथले आमचे नगरसेवक माझ्या माध्यमातून जे जो काही विकास या ठिकाणी झालेला आहे त्या विकासाच्या माध्यमातून बदलापूरवासियांमध्ये एक अपेक्षा निर्माण झालेली आहे की बदलापूरला अजून आपल्याला चांगल्या पद्धतीचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या हातात सत्ता देणं गरजेचं आहे आणि म्हणून बदलापूर ह्या नावाप्रमाणे ह्या वेळेला बदलापूरची जनता निश्चितपणाने बदल घडवून भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष म्हणून रुचिता घोरपडे यांच्या पारड्यात मतदान टाकून महा महायुती नाही युती, युती। तसं महायुतीत म्हणायला हरकत ना नाही त्या यु महायुतीचे तीन पक्ष तर एकत्र आम्ही आहोत एकच पक्ष एका बाजूला आहे म्हणून आमच्या युतीच्या उमेदवाराला शंभर टक्के भरघोस मतदान करून बदलापूरच्या जनतेची सेवा करण्याची संधी बदलापूरची जनता निश्चितपणाने देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे काही दिवसांपूर्वी संपर्क केला युती साधून त्यानंतर काही प्रस्ताव वगैरे त्यांनी दिला काय बोलणं झालं माझं त्यांच्याशी दोन तीन वेळा चर्चा झाली त्याच्यानंतर त्यांच्याकडनं बसू अशा प्रकारच्याच माझ्याकडे त्यांनी निरोप दिला पण प्रत्यक्षात काही बैठक झाली नाही त्याच्यामुळे आता पुढे होईल असं वाटतही नाही त्यामुळे आता प्रत्येक माणूस आपला आपल्या पद्धतीने तयारी करत असतो भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकद ह्या या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे आम्ही युतीचा प्रस्ताव देत होतो म्हणजे आम्ही कमजोर आहोत असं समजण्याचंही कारण नाही भारतीय जनता पार्टी एखादी निवडणूक संपली की त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा निवडणुकीच्या तयारीला लागतो आज आपण जर बिहारला गेलात बिहारला एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यानंतर भारतीय जनता पार्टी तिकडे स्वस्थ बसली नसेल कालपासूनच भारतीय जनता पार्टी पुढच्या निवडणुकीला तयारीला लागली असेल पण भारतीय जनता पार्टी ही नेहमीच अलर्ट मोडवर असते ऍक्शन मोडवर असते आणि म्हणून कुठलीही निवडणूक नि युती असो नसो भारतीय जनता पार्टीला निवडणूक लढणं हे जड जात नाही म्हणून युती असो नसो इथली जनता आमच्या सोबत आहे त्याचा प्रत्यय आपल्याला लोकसभेच्या निवडणुका निवडणुकीमध्ये आलेला आहे मी आता काय त्याची वाच्यता करणार नाही पण अनेक घटना घडूनही भारतीय जनता पार्टीला वीस हजार पाचशे मतांचा लीड या ठिकाणी मिळाला होता आणि अने अनेक घटना घडूनही विधानसभेमध्येही त्याच्यापेक्षा जास्त लीड भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मिळाला आणि त्याचीच पुनरावृत्ती ह्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने होईल असा मला विश्वास आहे यापूर्वी थोडी गटबाजी होत होती परंतु आज निवडणुका लक्षात दोघंही एकत्र दिसत आहे आणि माझ्यामध्ये पदाधिकाऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे किती ताकद वाढणार आहे असं आहे मित्रपक्षाचं टेन्शन वाढणार आहे का असं कुठल्याही राजकीय नेत्यांमध्ये व्यक्तिगत पातळीचे वाद नसतात त्याच्यामुळे मतभेद असू शकतात मनभेद नसतात कोणाला असं वाटत असेल की आमच्यामधून विस्तव जात नाही तर मी निश्चितपणाने सांगेन विस्तव जावो न जावो पण आमच्यामधून मतदान शंभर टक्के एका पक्षाला जाईल बाबतीत शंका बाळगण्याचं काही कारण नाही आणि मीडियाच्या सहकार्यानं ही माझी विनंती आहे की आपण सतत सतत तोच विषय घेऊन मतदारांमध्येही संभ्रम निर्माण होईल अशा प्रकारचं काही करू नये अशा प्रकारची आपल्याला सूचना आहे आपण आता बघू शकतो की उमेदवार उमेदवार कपिल पाटील आणि किसन पथोरे यांनी ये एकत्र येऊन पाठिंबा दिलेला आहे यांनी एकत्र येऊन हे एकत्र येऊन एक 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 उमेदवारांच्या समर्थनासाठी केलेले आहेत आणखी आता कोण काय काय घडामोडी होत आहेत त्याच्यासाठी आपल्याला करा व्हिडिओ जर्नलिस्ट निधी उराण्यासोबत मी त्या ठिकाणी बदलापूर न्यूज बदलापूर